ना बदला सारा जहां, कितना बदल गया इंसान. गायीनं आपला धर्म सोडला नाही, वाघानं आपला धर्म सोडला नाही, प्राण्याने आपला धर्म सोडला नाही. धर्म सोडलाय माणसाने, तुम्ही प्राण्याला सांगता कशाला? विठ्ठल विठ्ठल झाला. हो ऐका, पाच मुद्दे झाले. पशु पक्षी कधी पाप करत नाही, मग तुम्ही पशु पक्ष्यांना का सांगता? त्याचं उत्तर थोडक्यात सांगतो, वेळ आपली घड्याळ बरंचसं पुढे गेलंय. ऐका, ज्ञानोबाराय भुंग्याला बोलायला वेडे नाहीत, पागल नाहीत. ज्ञानोबाराय ज्ञानाचे सागर आहेत. असे ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा सागर. ज्ञानोबाराय भुंग्याला बोलणार नाहीत. मग हा भुंगा दुसरा तिसरा कोणी नसून तुम्ही आम्ही भुंगे. त्या अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी अन्योक्ती हा अलंकार वापरलेला आहे. कशाला म्हणायचं अन्योक्ती? ऐका, अलंकार आहे. अलंकार कशाला म्हणायचं? तर अलंकार त्याला म्हणायचं जे शोभा आणतं त्याला अलंकार म्हटलं जातं. गळ्याला जे शोभा आणतं ते गळ्याचे अलंकार, हाताला जे शोभा आणतं ते हाताचे अलंकार, कानांना जे शोभा आणतं ते कानाचे, प्रत्येक अवयवाचे अलंकार. हे झाले आपल्या अवयवांचे. असे काव्याला शोभा आणणारे काही काव्यातले अलंकार असतात. तुम्ही म्हणाल आता काव्य कशाला म्हणायचं? तर आता काव्य त्याला म्हणायचं, आता मी गद्यात बोलतो, साधं बोलतो, एवढं काही प्रभावी वाटत नाही, एखाद्यास कंटाळवाणं होऊ शकतं. पण हेच मी अभंग म्हटलं, ओवी म्हटली, श्लोक म्हटलं, एखादं कविता म्हणली, गीत म्हटलं की कसं प्रभावी वाटतं का नाही? कानांना आकर्षित करून घेतं, मनापर्यंत पोहोचतं. काव्य असं मनापर्यंत पोहोचतं. काव्य महाराज काव्यच असतं शेवटी, ते अर्थ खूप भयानक त्याचा गोडवा असतो त्याच्यामध्ये. ऐका, एक राजकुमारी आपल्या मैत्रिणीसोबत अशी बगीच्यामध्ये गार्डनमध्ये फिरत होती आणि एक उडान टप्पू तिकडून आला आणि गाडीवरून ते ट्र भर वाजित वाजित आलं, ढगळांग ढगळांग पॅन्ट, भगळांग भगळांग शर्ट, बोल एक कडून मेंढ्या चरून गेलेल्या, एक कडून मसडी चरून गेलेल्या, मधलं ते पंधाड वाढलेलं, त्याला हिरवं पिवळं केलेलं, तोंडात बुकना भरलेला तंबाखूचा गुटक्याचा, लाल दात झालेले, आणि आलं आणि बदकासारखं डबाक डबाक चलत आणि त्या राजकुमारीला म्हणतं, मी तुला कसा वाटतो? आता ती राजकुमारी चांगल्या घरची होती, प्रतिष्ठित घरातली होती, राजाचीच पोरगी होती, हुशार होती, शिकलेलीच होती. ती म्हणली, कसा दिसतो सांगू तुम्हाला? सांग. ऐक, ती म्हणली मेघनाद रिपुतात वधी नराला, ते नाव आहे द्वादशात पाचव्याला, सरता तयाचे दिन अस्तमानी, ज्या नर पूजिती तैसा दिसतो नयनी. काय म्हणली राजकुमारी राजकुमाराला सांगा आणि एक रुपया नगदी बक्षीस मिळवा. गरीब माणूस आहे, जास्त झेपायचं नाही. सांगा काय म्हणली राजकुमारी? कोण सांगताय? काय म्हणली त्याला सांगा ना कोणतरी. रुपये वाढवून द्यायचं बक्षीस, बरं दोन रुपये देऊ, बजेट वाढवून थोडंसं का आता अनुदान आलेलंच आहे <laughs> आमच्या काय खात्यावर आलं नाही, आम्हाला खातच नाही. ऐका, तुम्हाला नाही सांगता यायचं, मग आता मीच सांगतो, तुम्ही किती वेळ वाट पाहायची तुमची, मीच सांगतो, तुम्हीच द्या रूप रुपया मला, तुम्ही तरी द्या ना रूप रुपया. मग ऐका, <clears throat> थोडं अजून सावकाश सांगू का? अजून विचार करून बघा. मेघनाद रिपुतात वधी नराला, ते नाव आहे द्वादशात पाचव्याला, सरता तयाचे दिन अस्तमानी, ज्या नर पूजिती तैसा दिसतो नयनी. सांगा सर. <laughs> नाही लक्षात. ऐका, मेघनाद कोण? रावणाचा पोरगा. रिपू त्याचा शत्रू. कोणी मारलं मेघनादाला? मेघनादाला कोणी मारलं? इंद्रजिताला? हा हा लक्ष्मणाने मारलं. लक्ष्मण झाला त्याचा रिपू. त्याचे तात, त्याचे वडील <clears throat> कोण? दशरथ. वधी ज्या नराला, ज्या नराला मारलं, कोणाला मारलं त्यांनी?
श्रावण
श्रावणाला मारलं. ते नाव आहे द्वादशात पाचव्याला, ते नाव बारा मधल्या पाचव्याला आहे. कोणत्या बारा मधल्या पाचव्याला आहे?
राशी.
हा, राशी <laughs> नाही, राशी कुठं श्रावण नाव आहे?
राशी.
बारा महिने, बारा महिने सांगा रे पोरो, महिन्याचे नाव सांगा पटापटा. हा, जानेवारी, हा हा गाबा, हे का आपले महिने आहेत का? आपले महिने सांगा, मराठी महिने. चैत्र, वैशाख, वैताग कोण म्हणलं वैताग? वैताग नाही, वैशाख. हा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. सापडलं का नाही? ते नाव आहे द्वादशात पाचव्याला. सरता तयाचे दिन अस्तमानी, त्या श्रावणाचे दिन सरता अस्तमानी. त्या श्रावणातले दिवस संपल्यानंतर शेवटच्या दिवशी श्रावणी अमावस्येला कोणता सण असतो? दसरा असतो का नाही?
पोळा.
आणि त्या दिवशी संध्याकाळी लोक ज्याची पूजा करतात, कोणाची पूजा करतात?
बैल. बैल.
तैसा दिसतो सी नयनी. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 Vitthal Vitthal
याला म्हणायचं काव्य. हा, म्हणून महाराज आता कोणी मागं राहील नाही. आता हे महिला मंडळी बाजाराला नवरा चालला तर त्याला म्हणतात निरमा ना निरमा संपलाय. तो म्हणतो अगं हे काय एरियल आणलं ना, सर्फ एक्सेल आणलं, ती मध्ये यांनाही कपडे निघत. मग निरमा कशामुळे? त्याचं जाहिरात ऐकलेली ना, रोज पन्नास वेळा ते कानावर पडतं ना, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध सी सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, थोड़ा सा पाउडर और झाग ढेर सारा, नीमा रेखा जया और सुषमा सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा निरमा. असं असं ऐकलं की बाया म्हणतात निरमाच आणायचा. तर निरम्याची कंपनी बुडाली पण त्याचं नाव नाही बायाने बुडू दिलं. हो, आणखी आता नवीन येतं, हळद आणि चंदनाचे गुण सामावे संतूर, त्वचान की उजळे संतूर संतूर मामी पोरगी. अरे म्हणजे आता खरं तर ह्या आता ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या समोर बसल्यात, यांना संतूर लावले ह्या मम्मी होत्या का? आई तरी आपलं विठाला विठाला विठाला.
Vitthal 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 Vitthal.
अर्थात जाहिरातीचा परिणाम आहे महाराज. हा, असं गोड वाटतं कानाला. म्हणून आता राजकारणी लोक सुद्धा जास्त बोलत नाहीत, ते गाणं तयार करतात असं. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, टिंब टिंब पुन्हा. गाळलेल्या जागा घरी गेल्यावर भरा. <laughs> आ, प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, बोला ना, टिंब टिंब पुन्हा. हे आता माग हटायचं नाही. असू द्या असू द्या. तुम्ही म्हणताना आता आधीच आचारसंहिता मला वाटतं लागू असेल. ते गेलं पुढं की लगेच मागून दुसरी गाडी येते, टाणा टाटा टाटा टाणा टाणा टा, सुखाचे दिवस येणार आहे. लगेच मागून येता, अच्छे दिन आने वाले. भाइयों बहनों, भाई थोड़ा बेस बढ़ाना, क्योंकि आपको तो पता ही है मोदी को बेस पसंद है, और इससे भी ज्यादा भाइयों बहनों मोदी को यह देश पसंद है. ठोको ताली.
मेरे प्यारे देशवासियों, मैं पिछले कई दिनों से, हम्म, आवाज नहीं बढ़ाना भाई, बेस बढ़ाना. मैं पिछले कई दिनों से कारेगांव का नाम बड़ा सुनते आया हूं. बहुत बढ़िया, इनको सौ में से निन्यानवे मार्क जाते हैं. एक बार एक बार इनके लिए ताली बजाए भाई. भाइयों बहनों, मैं पिछले कई दिनों से देख रहा हूं, कारेगांव आने के लिए मेरा दिल बड़ा लालायित होता था, लेकिन बड़े प्रयासों के बावजूद भी मैं कारेगांव आ नहीं पाया था. लेकिन भाइयों बहनों, आप सभी का प्यार मुझे इस भूमि में खींच के ले आया है और मैं इस कारेगांव की धरती से आपको, <laughs> मित्रों, मैं आपको वचन देता हूं कि आने वाले कुछ ही दिनों में भारत बहुत ही जल्दी विश्वगुरु बनने जा रहा है और आप सभी के सहयोग की आवश्यकता है. मैं आपसे पूछता हूं कि आप मेरे साथ रहोगे कि नहीं रहोगे? क्या आप मेरे साथ देना चाहोगे कि नहीं? <laughs> विठाला विठाला विठाला. हा,
Vitthal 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 Vitthal.
बघा बरं, इतक्या वेळ बडबड करू लागलो मी, तुम्ही एकाने तरी हसून तो याकडे बघितलं का? पण असा आवाज काढला, असं काहीतरी काव्य गायलं की लगेच माणसं प्रसन्न होतात. जे इथं डायरेक्ट हिट टार्गेट तिथं होतं, ते हृदयापर्यंत जात आहे की नाही? याला म्हणायचं काव्य. रसात्मकम काव्यम.